नमस्कार मित्रांनो, आत्ताच मी कॉलेजच्या बसमधून खाली उतरलो आणि आमच्या कॉलेजच्या बसने आम्हाला आत्ताच सोडले. आत्ता मी आहे आमच्या बोंगोलीच्या फाट्यावर. आता लवकरच येथून कोणती ना कोणती गाडी येईल व मी तिला हात करून लवकरात लवकर जाण्याचा प्रयत्न करेन. पहा, मला गाडी भेटलीसुद्धा. हे दादा आहेत आमच्या मांढर गावचेच. यांच्यासोबत आज मी घरी जाणार आहे. मी आलेलो आहे आमच्या मांढरच्या फाट्यावर आणि हा आहे आमचा मांढरचा फाटा. रोज मला इथपर्यंतच गाडी भेटत होती, परंतु आज खूप दिवसानंतर मी गावात गाडीवरच जाईन. पहा, आत्ता मी आलेलो आहे आमच्या काळूबाईच्या मंदिरापाशी. हे आहे काळूबाईचे मंदिर. भूक लागल्यामुळे मी पहिल्यांदा दुकानातून घेतला हा आपला पार्लेचा पुडा. खूपच भूक लागली होती आज मला. लगेचच मी आलो आमच्या गावातील जागृत देवस्थान भैरवनाथाच्या मंदिरात. दररोज मी येथे देवाचे दर्शन करण्यासाठी येतच असतो. त्यानंतर आलो मी आमच्या प्राथमिक शाळेत. प्राथमिक शाळेत खूप जोरदार वारा व पावसामुळे या शाळेचे पत्रे उडून गेले होते. ते ती माणसे या शाळेला नीट करत होती. ते मी पाहण्यासाठी थोडा वेळ इथे थांबून राहिलो. घरी मी येताना पाहताच सारखी सगळी लहान मंडळी माझ्या स्वागतासाठी हजरच होती. त्यानंतर मी बाबांकडे गेलो आणि बाबांनी मी कसा घरी आलो आहे याबद्दल चर्चा केली आणि मग मी आलो आहे आमच्या घरी.